नमस्कार मित्रांनो, आपण इथं आलोय जांमोरी मैदानामध्ये. इथे दीड दिवसाच्या गणपतीचे विसर्जन करण्यात येत आहे. त्या विसर्जन सोहळ्यासाठी इथे मंडप उभारण्यात आलेले आहे. आपल्याला कारंजा दिसत आहेत आणि हे मंडप आहे जे विसर्जनासाठी तयार करण्यात आलेलं आहे. सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत. खूप उत्तम प्रकारे इथे सजावट करण्यात आले आहे. फुगे लावण्यात आलेले आहेत. बॅनर छापण्यात आलेले आहे. साईडला फुलांची इथे अ, गुलदस्ता दा दाखवण्यात आलेला आहे आणि मंडपाला साईडून फुग्यांची माळ करण्यात आलेली आहे. हे विसर्जनाची पूर्व तयारी आहे. विसर्जन साडेसहा सहाच्या दरम्यान दीड गणपतीचे होईल. डेकोरेशन उत्तम करण्यात आलेलं आहे. बघा कशा प्रकारे इथे वेगवेगळं एक असं एक टप करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी गणपती विसर्जन करण्यात येईल. असे गाळे करत शाडूचे गणपतीचे वेगळं गणपती विसर्जन करण्यात येईल आणि पी ओ पी चे जे गणपती बनवले जातात त्यांचे वेगळं विसर्जन करण्यात येतं. त्या साईडला फुलांची पण माळा करण्यात आलेली आहेत. साईडला पडदे लावण्यात आलेले आहे. आपण थेट बघत आहे वरळी जांमोरी मैदानामध्ये हे विसर्जन सोहळा पार पडत आहे. आता आम्ही निघालो थेट विसर्जनाच्या तयारीचा. इथे आम्ही आलेलो आहे सात साडेसहाच्या दरम्यान. सात साडेसहाच्या दरम्यान गणपती विसर्जन करण्यासाठी अनेक भाविक भक्त इथे येतात. सात साडेसहा दरम्यान बघा कशा प्रकारे कारंजा दिसत आहे आपल्याला आणि कशा प्रकारे ते डेकोरेशन दिसत आहे. मंडप करण्यात आलेला आहे. त्याच्या भाविकांची गर्दी सुरू झाली आहे. हा सर्वात प्रथम गणेश बाप्पा इथे विसर्जनासाठी आलेला आहे. विसर्जन करण्यासाठी इथे पंधरा वीस मुलं ठेवण्यात आलेले आहे आणि ती जाऊन तिथे विसर्जन करण्यात करतात. आपण आता मंडपाच्या बाहेर जाऊ आणि किती भक्त आलेले आहेत गणपती घेऊन विसर्जनासाठी, आपण बघूया. हा एक गणपती आलेला आहे विसर्जनासाठी. अनेक भाविक भक्त त्यांच्याबरोबर फोटो काढतात आहे.
त्या इकडला गणपती विसर्जनासाठी गेलेला आहे पुढे. लहानापासून मोठ्यापर्यंत मंडळी इथे आलेले आहेत. हा जो गणपती आहे आलेला, त्याची तर आरती करण्यात येत आहे. अनेक भक्त गणपती घेऊन आलेले आहेत दीड दिवसाचे गणपती विसर्जनासाठी. भक्तांच्या रांगा लागलेल्या आहेत. ही चिल्लर पार्टी आहे, हे पण आले आहेत गणपती विसर्जनासाठी. हा गणपती बाप्पा निघाला विसर्जनासाठी. गणपती बाप्पा मोरया. तर सुरक्षा रक्षक तैनात आहेत. इथे पोलीस सर्व अधिकारी आले तैनात आहेत गणपती विसर्जनासाठी. इथे बंदोबस्तासाठी आलेले आहेत. हे पाऊस खूप प्रमाणात आहे बघा, कशा प्रकारे ते पावसात ते लहान मुलं खेळत आहेत. हे जांभोरी मैदान आहे. खूप प्रमाणात पाऊस आलेला आहे, तरी भाविकांची काही गर्दी कमी नाही. लहानापासून मोठ्यापर्यंत इथे गणपती बाप्पाला विसर्जन करण्यासाठी आलेले आहेत. इथे पोलीस सुरक्षा रक्षक तैनात आहे. आता आपण गेटच्या बाहेर जाऊया बघा. हा गणपती आणलेला आहे हात गाडीवरून. काही लोक हात गाडीवरून, काही लोक ट्रकातून, काही लोक फोर व्हीलर मधून आणतात. आता हा गणपती निघाला विसर्जनासाठी. गणपती बाप्पा मोरया. ही समोर जी कार येते त्या कारीमधून गणपती येत आहे. पाऊस खूप प्रमाणात असल्यामुळे काही भाविक भक्त कारमधून गणपती आणतात विसर्जनासाठी.
दुसऱ्या बाजूला ट्रकातून गणपती आणले जातात.
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा तिरुपती बालाजी ह्याच्यामध्ये गणपती दिसत आहे मूर्तीमध्ये.
गणपती बाप्पा मंगल गावाला.
काही निघाले विसर्जनासाठी.
मी जातोय.
ती गणपतीची आरती चालू आहे. खूप प्रमाणात गर्दी आहे आरती करण्यासाठी. पाऊस असून सुद्धा गर्दी खूप प्रमाणात आपल्याला दिसते. हा गणपती विसर्जनासाठी निघालाय.
ते नंतर तेच बोलूया. कसं नाही, लाईव्हमध्ये ना बरोबर बोलता येत नाही.
आता आपण जरा कशा प्रकारे विसर्जन करतात का ते आपण बघूया प्रत्यक्ष.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
हा छोटा मुलगा गणपती विसर्जनासाठी आलेला आहे गणपती घेऊन.
गणपती बाप्पा मोठा आवाज आला पाहिजे.
हा गणपती आता विसर्जनासाठी नेत आहे.
गणपती बाप्पा.
आता आपण बघूया गणपती बाप्पाचं कशा प्रकारे विसर्जन करतात, कशा पद्धतीने करतात.
गणपती बाप्पा.
जी ते मुले नेमली आहेत तेच मुलं गणपती विसर्जन करतात. एक, दोन, तीन.
गणपती बाप्पा.
खूप छान पद्धतीने विसर्जन ते आपल्याला बघायला भेटत आहे. विसर्जन झाल्यानंतर गणपती मूर्तीच्या बाजूला एका बाजूला एक लावतात. अनेक मूर्त्या येणार आहेत असल्यामुळे ही टीम आहे जी गणपती विसर्जन करते. आणि या गणपती विसर्जनामध्ये कुत्रा पण आलेला आहे त्यांच्याबरोबर फोटो काढायला. तो पण गणपती बाप्पाचं बाप्पाला निरोप देण्यासाठी आलेला आहे. गणपती बाप्पा मोरया. लहानापासून थोरापर्यंत हे प्राणी पण गणपती बाप्पाला विसर्जन करण्यासाठी आलेले आहेत, निरोप देण्यासाठी आलेले.